जे चाललं आहे ते तीच मोहीम चालू आहे की काही जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत त्यांच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात कारवाई होणार आहे. जे MPDAच्या योग्यतेचे आहेत, जे तडीपारीच्या योग्यतेचे आहेत, गँग तडीपारीच्या योग्यतेचे आहेत, त्याची वेगवेगळी वर्गवारी करण्याचं काम सध्या सुरू आहे. आमच्या या तडीपारीच्या मोहिमा ज्या आहेत ते शेवटच्या टप्प्यात सध्या आहेत आणि काही लोकांना या भागातून, या जिल्ह्यातून तडीपार केलं जाणार आहे, काही लोकांवर MPDA केलं जाणार आहे, काही लोकांवर मोक्याची कारवाई केली जाणार आहे. जे ऑर्गनाइज स्वरूपाचे गुन्हे करतायत त्यांच्यावर आता मोक्याची कारवाईसुद्धा थोड्याच दिवसामध्ये केली जाणार आहे. त्यासाठी आवश्यक असणारे सर्व कागदपत्र हे जमा करण्याचं काम सध्या सुरू आहे. परंतु जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत किंवा जे अशा प्रकारचे गुन्हे करतात त्यांना कुठल्याही अवस्थेमध्ये पोलीस विभाग हा त्यांना पकडल्याशिवाय राहणार नाही, कारण त्यांच्या बाबतीतलं पूर्ण तयारी ही आम्ही करत आहोत. दुसरा मुद्दा आहे की लोकांचा सहभागसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. लोक सध्या अत्यंत चांगला सहभाग नोंदवत आहेत. आमचे प्रत्येक गावामध्ये जनसंवाद ग्रुपचे एक ग्रुप केलेले आहेत, व्हॉट्सअप ग्रुप, त्यामध्ये साधारणतः 200 ते 500 लोकांचा सहभाग आहे आणि याच्यामधून सुद्धा बऱ्याच इन्फॉर्मेशन या लोकांच्याकडून सकारात्मक पद्धतीने मिळत आहेत. गावागावामध्ये, प्रत्येक गावामध्ये रात्रंदिवस पोलीस देणं शक्य नसतं, त्यामुळे गावामधला जो प्रत्येक गावाला आम्ही एक पोलीस समन्वय अधिकारी म्हणून दिलेला आहे, त्याच्याबरोबर समन्वय ठेवून रात्री ग्राम सुरक्षा दल हे गस्त करण्याचं काम काही गावामध्ये सुरू केलेलं आहे. जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी समन्वयाने ग्राम सुरक्षा दल रात्री सातत्याने गस्त करत आहेत. त्यातल्या गावातले तरुण, काही महिला, काही गावामध्ये तर महिलासुद्धा सटाणा या भागामध्ये, सॉरी निफाड आणि पिंपळगाव या भागातील काही गावामध्ये महिलासुद्धा गस्त करतायत. म्हणजे पोलिसांच्या बरोबर काही महिलासुद्धा रात्री गस्त करण्यामध्ये सामील होत आहेत. थोडक्यात लोकसहभागातून सुरक्षा निर्माण करण्याचं काम या जिल्ह्यामध्ये होत आहे. रेकॉर्डवरच्या गुन्हेगारावर ॲक्शन आणि सातत्याने दैनंदिन सुरक्षा व्यवस्था या दोन्ही पातळीवर काम केल्यानंतर आपण निश्चितपणे या प्रॉपर्टी ऑफेन्स जे आहेत, मालमत्तेचे गुन्हे आहेत, ते कमी करण्यामध्ये यश मिळेल.
सर, नाशिक
ज्यांच्या ज्यांच्या नावावर एकापेक्षा अधिक गुन्हे आहेत त्यांना ग्रेडेड स्वरूपाची प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन कशी करायची आहे, प्रत्येकाकडून बॉन्ड घेणे, काही लोकांना तडीपार करणे, काही लोकांना MPDA करणे, काही लोकांवर मकोका लावणे, या सगळ्या कारवाई त्यांच्या त्यांच्या समोर असणाऱ्या गुन्ह्याच्या आधारावर केल्या जाणार आहेत आणि त्या कारवाई कायद्याच्या कसोटीमध्ये टिकल्या पाहिजेत या दृष्टिकोनातून तयार केल्या जातील, जेणेकरून ह्या खोट्या कारवाई किंवा फसगत होणाऱ्या कारवाई असू नयेत, तर त्या कॉन्क्रीट कारवाई असाव्यात, जेणेकरून हे गुन्हेगार हे समाजापासून दूर राहिले पाहिजेत. हा त्याच्या पाठीमागचा उद्देश असला पाहिजे आणि त्याचा कायमस्वरूपी इफेक्ट राहिला पाहिजे. या दृष्टिकोनातून आमची तयारी सुरू आहे.
सर, मालेगावच्या प्रत्येक पोलीस स्टेशनची व्याप्ती जर बघितली तर व्याप्ती मोठी आहे आणि त्या मानाने तिथे पोलिसांची संख्या कमी आहे आणि म्हणूनच इतर अनेक काही गुन्हे घडतात. तर या बाबतीत आपण काही ठोस पावलं उचलणार आहात का किंवा उचलली आहेत का?
हा विषय जो आहे तो पूर्ण जिल्ह्यासाठी समान आहे. जिल्ह्याच्या मनुष्यबळाच्या बाबतीमध्ये आमचा प्रस्ताव योग्य ठिकाणी गेलेला आहे. या बाबतीमधला काम सध्या सुरू आहे आणि लवकरच याच्या बाबतीमधले निर्णय हे शासन स्तरावरून होतील.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.